कॅम्प प्लॅन केला होता त्यावेळेला ॲक्च्युली अजून एक कॅम्पचं प्लॅनिंग चालू होतं माझं. म्हणजे स्वानंदला एक एकवीस दिवसाचा एक कॅम्प होता, तिकडे प्लॅ प्लॅन केला करायचा माझा प्लॅन होता. पण जेव्हा हा एकवीस दिवसाचा तो म्हणजे इथला पाच दिवसाचा तो एकवीस दिवस स्वानंदला ऑप्शन दिला, तर ऑप्शन म्हणजे स्वानंद मी म्हणला की मी पाच दिवसाला जाईन पण एकवीस एकवीस दिवसाला अजिबात जाणार नाही. म्हणजे पाच दिवसात कसं तरी मॅनेज करेन मी, माघारी मला यायचं आहे. पण आता ज्या वेळेला त्याचा म्हणजे मी स्वतःहून कॉल केला नाही, because मुलांना इथं सोडलेलं आहे आपण for something they need to learn आणि साठी, तर त्यानंतर मी कॉल केला नाही. पण जेव्हा प्रियंका कॉल करायचा त्यावेळेला तो एवढा हे व्हायचा की तो कॉल घ्यायचाच नाही. त्या दृष्टीने त्यावेळेला हे जाणवलं की मुलांची इन्व्हॉल्वमेंट किती होते अशा ॲक्टिव्हिटीमध्ये. आणि हा कॅम्प म्हणजे ॲक्च्युली आपण बऱ्याच वेळेला ॲज अ कॉर्पोरेटमध्ये जेव्हा बघतो त्यावेळेला असे कॅम्प प्लॅन करतात फॉर टीम बिल्डिंग किंवा सगळ्यांचं मिळून कसं चांगलं आपल्याला आउटपुट घेता येईल. त्या दृष्टीने जर ह्या कॅम्पकडे बघितलं तर खरंच चांगलं आहे. एवढ्या लहान वयात आपण मुलांना बाकीचे जे आपल्यापेक्षा वेगळे कल्चरचे, वेगळ्या कल्चर म्हणण्यापेक्षा वेगळ्या व्यक्तिमत्वाच्या व्य व्यक्तींच्या बरोबर आपण इन्व्हॉल्व व्हायला देतोय आणि ते रिअली गुड आहे. म्हणजे ह्याच्याप्रमाणे जर आपण असेच पुढे कॅम्प करत राहिलो आणि मुलांचा व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने खरंच चांगलं आहे. Thank you for bringing people together. आणि हे करण्याबद्दल करण्यामागची जी प्रेरणा तुम्ही घेतली आणि करण्याबद्दल चांगलं आहे. ओव्हरऑल जर कॅम्पची अरेंजमेंट बघितली आणि ओव्हरऑल जर लोक मुलांची फीडबॅक बघितली तर आता खरंच जाणवते की हा कॅम्प खरंच सक्सेसफुल आहे. So really hats off to the efforts. आणि दत्ता दादा एका म्हणजे एक आपला एक माणूस तिथं आहे अवेलेबल बघितल्यानंतर बाकीची गरज नव्हती. So really thank you to everyone for arranging this.
आलेल्या मुलांची संख्या बघून आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच दिसतं की कस किती एन्जॉय केलेले आहेत ते. माझा मुलगा जेव्हा सांगितलं तेव्हा नको म्हणत होता. जेव्हा मी त्याला पाठवलं, म्हणजे त्यांनी सांगितलं की हे तुला जायचंच आहे, आपण अरेंज केलेलं आहे, जायचं आहे, तू मित्र बनव आणि तू सगळ्यांमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं आहे. खरं तर आता शिक्षणाच्या दृष्टीने काय होतं, सगळेजण काय करतात, फक्त अभ्यास अभ्यास करतात, एक्झाम देतात, फक्त मार्क्स हे एकच ऑप्शन नाही. जर बाहेर बघितलात तर आता जास्त ते कॉर्पोरेट म्हणले, कॉर्पोरेटमध्ये काय असतं, फक्त कामापुरतं एवढंच नसतं, तर त्यावेळेस मात्र टीम बिल्डिंग तुमचा हवा. टीम करणं, त्यामध्ये कसं सु- तुम्ही स्किल डेव्हलप करणं, कसं इन्व्हॉल्व करताय, कसं इम्प्लिमेंट करताय, ते खूप महत्त्वाचं आहे. फक्त अभ्यासी बुक वाचणं आणि हे लिहिणं हे महत्त्वाचं नाही. आजकालच्या शिक्षणामध्ये एन ई पीमध्ये आता हेच इन्व्हॉल्वमेंट केलेलं आहे. प्रत्येक स्किल डेव्हलपमेंट करणं हे महत्त्वाचं आहे. असे स्किल डेव्हलप कुठे होतात तर अशा प्रकारच्या कॅम्पमध्ये होतात. आणि तुम्ही सगळ्यांनी काय अरेंज केलं आणि मुलांना प्रोत्साहन केलं, इव्हन पेरेंट्सना सुद्धा प्रोत्साहन केलं आणि पेरेंट्सनी सुद्धा याला सपोर्ट केले आणि मुलांना पाठवलं, म्हणून त्यांचं काय डेव्हलपमेंट झालेलं आहे. न कळत तुम्हाला नंतर कळेलच किती डेव्हलप झालं किती नाही. त्यांच्यामध्ये बघा समजूतदारपणा, ॲडजस्टमेंट म्हणा, हे सगळं तुम्हाला आता तुमच्या घरात दिसून येईल. असेच असं प्रोग्रेस होत जाईल. अशा कॅम्पना आपण सपोर्ट दिलं पाहिजे असं मला वाटतं आणि हे चांगले ॲक्टिव्हिटीज होतात, असंच होत जावं असं मला वाटतं. Thank you.
प्रतिष्ठान मार्फत जे काही आपला हा कॅम्प आपण राबवतोय, तर मला वाटतं गेल्या दोन वर्षापासून बोरगिटे साहेब जसं म्हणतात की त्यांनी वेगवेगळे उपक्रम चालू केलेले आहेत, जसे की वधूवर मेळावा त्यांनी चांगल्या पद्धतीनं राबवला आणि आता हा जो मुलांचा जो काही कॅम्प त्यांनी नियोजन केला की त्याच्या अगोदर त्यांनी एक मीटिंगद्वारे सगळ्यांना सांगितले की आपण कॅम्प आयोजित करणार आहोत. मग त्याच्यापासून आजपर्यंत म्हणजे जो कालावधी त्यांनी प्रत्येक दिवस त्या कॅम्पसाठी दिलेला आहे त्यांच्या टीमनी सगळ्यांनी तो एकदम चांगल्या पद्धतीने दिला. त्यानंतर मुलं जे काही आपली कॅम्पची संख्या होती ते थोडेफार क प्रमाणात कमी झाले, मात्र जरी कमी असेल तरी मुलांनी भरपूर एन्जॉय केलेला आहे. कारण ज्या टायमाला आता आमची सुद्धा मुलं अगोदर नको नको म्हणत होती, कारण हा कॅम्पचा त्यांना एक्सपिरियन्स नव्हता कधीच. आता आमची अजून एक मुलगी आहे, ती तरी म्हणजे जाणारच होती, पण ओंकार नको म्हणत होता. पण आम्ही त्या मॅडमला पण कॉल केला, कशी काय व्यवस्था असते हे ते, मॅडमनी पण आम्हाला एकदम व्यवस्थित सांगितले. मग हे ताट वगैरे जे काही घेऊन या वगैरे म्हणत होते ते आम्ही विचारलं, मग तुमच्याकडे का नसते ताट वगैरे? तर ते काय म्हटले की मुलांना एक शिस्त लागावी बाबा, आपले स्वतःचं ताट म्हणजे एखाद्या ठिकाणी जर गेल्यानंतर स्वतःचं ताट धुणं ह्या त्या गोष्टी आहेत ना, त्या शिस्त जे लाग पाहिजे त्या गोष्टी त्यांनी शिकल्या पाहिजेत, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आणणं गरजेचं आहे. तर हे त्यांनी सांगितले. त्याच्यानंतर बाकीच्या जे काही मुलांनी आता ॲक्टिव्हिटी केले, जे आता पुढे येऊन बोलतात प्रत्येक मुलं मुली, ते सुद्धा फार गरजेचं आहे आणि ह्या ॲक्टिव्हिटीमधूनच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत असं मला वाटतंय. आणि हा कॅम्प इतका म्हणजे चांगला झाला आणि इथून पुढं पण असे चांगल्या पद्धतीने कॅम्प राबवूया. आणि अजून पण कॅम्प व्यतिरिक्त पण मुलांचे जे काही आता दहावीनंतर अकरावीनंतर ज्या मुलांना काय डेव्हलपमेंटसाठी काय गोष्टी पाहिजे आहेत ते नक्कीच आपली Shivsharnarth प्रतिष्ठान नियोजन करतील या भविष्यामध्ये. आणि हा कॅम्प जो चांगला झाला त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.
काय होत नाही.
मुलांनो.
एक दोन मिनिटं सगळ्यांनी शांत बसा. पहिल्यांदा मी ह्या मुलांचं सगळ्यांच्या आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करू, कारण ही चांगली गोष्ट आहे की आपण जर मुलांचा फीडबॅक ऐकला तर मला असं जाणवलं की पन्नास टक्के मुलं उत्स्फूर्तपणे स्वतः आलेत. त्यांना असं सांगित सांगितलं गेलं की पालकांनी सांगितले कॅम्प आहे जायचंय, ते आलेत. कदाचित वयोगट तो बरोबर बारा तेरा वर्षाच्या अगोदरचा असल्यामुळे ते तयार झाले असतील, पण मधल्यापेक्षा वरच्या वयोगटातले जे मुलं आहेत ते त्यांना फोर्सफुली सांगावं लागतं किंवा ते विचारणा करतात काय असेल ते, ते कारण ते चौकसपणा जास्त असतो. त्यामुळे आपण आता बोरगिटे साहेबांना खरंच म्हणजे कौतुकास्पद हे सगळे कामगिरी करतायत. Shivsharnarth प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमाला मी खरंच म्हणजे आभार मानतो की त्यांच्याकडून अशा प्रकारचे कार्यक्रम पुढे साजरे म्हणजे घेत जावं. सोबतच ज्या काही मॅडमने ऍक्टिव्हिटी दाखवल्या या ऍक्टिव्हिटी अगोदर माहीत नव्हत्या, काय होतात काय नाही तशा, ही खरंच चांगली गोष्ट होती की ग्रुपवरती जर पडलं असतं की हे ह्या पद्धतीचं असतं, हे डेटिंग असतं किंवा तिथं हे करावं लागणार आहे, की मुलं अगोदर ते उत्सुकपणे बघत राहिली असती. मुलं ब्लाइंड राहिली आणि त्यामुळे त्यांना अजून उत्सुकता वाढत गेली. माझ्या मुलाने सांगितले की मला हे म्हणजे आजपर्यंत बघितलेलंच नव्हतं. या बऱ्याच गोष्टी त्यांनी ऍड केलेल्या आहेत. अजून मी त्यांना असं विनंती करतो की त्याच्यामध्ये काय त्रुटी असतील किंवा मुलांचे फीडबॅक घ्या तुम्ही, तुमच्या प्रेमायसिसमध्ये काय जर कमतरता असतील त्या सुधारा तुम्ही, आणि इथलं प्रेमायसिस पण चांगलं होऊ दे. आणि अजून जर मुलं आपल्याकडचे यायला तयार असतील तर मोठ्या प्रमाणात कॅम्प आपण इथं घेऊया. सोबतच मी परत एकदा Shivsharnarth प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
शैलेश नकाते. आजचा ह्या कॅम्पसाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. कॅम्प घेणं बोरगिड्डे सरांनी ह्याचा उद्देश अगोदरच सांगितलेला आहे, तुम्ही सगळे सुद्धा जाणकार आहात. आपला समाज, आपली मुलं आजच्या ह्या रस्सीखेच सगळीकडे चाललेली आहे. कॉम्पिटिशनच्या युगात आपण स्वतः सुद्धा ठामपणे उभं राहिलो पाहिजे. त्याच पद्धतीने आपली मुलं सुद्धा ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये कायम पहिल्या स्तरात राहिली पाहिजे. त्यांच्यासाठी त्यांचा व्यक्तिमत्व विकास, आपण आपल्याकडे जर बारकाईनं पाहिलं आपल्या व्यक्तिमत्वाकडे तर आपण इतरांच्या सानिध्यात आल्यानंतर आपल्यात बदल झालेत आणि हे मुलांच्यात बदल आत्ता छोट्या वयात जर झाले तर पुढच्या येणाऱ्या कॉम्पिटिशनमध्ये ते अगदी ठामपणे उभा राहतील. ह्याच्यासाठी हा बदल होणं गरजेचं आहे. हे दूरदृष्टी लक्षात घेऊन बोरगिड्डे साहेबांनी हा जो प्रकल्प हाती घेतला आहे त्याच्याबद्दल आपण धन्यवाद देऊया त्यांना. आणि तुम्ही एवढ्या सगळ्यात चांगल्या पद्धतीनं ह्या प्रोग्राम यशस्वी केलात, खास करून जे कोण इथं हजर राहिलेले आहेत मुलं आणि त्यांच्यासाठी हा ज्यांनी प्रोग्राम ऑर्गनाईज केले ते धुळे सर, मॅडम आणि ह्या सगळ्यांसाठी स्तंभ म्हणून उभा राहिलेले आपल्या समाजाचे दत्ता कोष्टी एक पालक म्हणूनच या ठिकाणी हजर झाले, ते हजर आहेत म्हणून सगळेजण निर्धास्त राहिले. तर अशा प्रकारची आपल्यापणाची भावना आपण जर कायम ठेवली तर आपल्या सगळ्या समाजातली मुलं जेवढं आपलं बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग वाढवणं आणि मुलांच्या मध्ये एकमेकांच्या विचारातून देवाणघेवाण करणं आणि त्यांना ते स्किल प्राप्त करून देण्यासाठी आपण एक दुवा म्हणून कायम राहणं, त्याच्यासाठी ही गोष्ट आपण करण्यासाठी कायम ह्या अशा उपक्रमाला उत्स्फूर्त स्वतः व्हाल आणि इतरांना सुद्धा प्रवृत्त कराल ही आशा ठेवतो मी. धन्यवाद.
गुरुदास सुरेश कोंडवाळ, पंढरपूर. पहिल्यांदा आमची आमचं बोलणं म्हणजे व्यक्तिमत्व विकास हा जो कॅम्प आहे ह्याविषयी सरांशी माझं बोलणं पंढरपूरमध्ये ज्यावेळेस आपलं मेळावा होता त्यावेळेस विचार झाला होता की असं असं आपलं घ्यायचं आहे आणि तेव्हा माहिती झाली की असं करायचं आहे म्हणून. तर तोपर्यंत ह्या ह्या विचारांमध्ये होतं की हा कॅम्प घ्यायचा आणि सरांनी नंतर डिक्लेअर केलं की बाबा असं असं कॅम्प घेणार आहे, डिक्लेअर झालं. परंतु नंतरच्या वेळामध्ये अशी परिस्थिती आली की जाता येईल का नाही, म्हणजे मुलीला पाठवता येईल का नाही. मी पूर्णपणे त्याचा जो निर्णय आहे पूर्णपणे तिच्या आईकडे देऊन टाकला, मुलीच्या आईकडे, की बाबा असं असं आहे. आणि मला फक्त काळजी ह्याची होती की बाकी सगळेजण आहेत पण हिच्या ओळखीचं कोण नाही आहे. मग आम्ही बऱ्याच वेळा डिपेंडंट होतो की तिची जी भाची माझी जी आहे, महेश गो महेश गोडकेंची जी मुले आहेत ते ते येतील का किंवा त्याच्यावर अशा बरं अशा पद्धतीने मी जास्त निर्धास्त होतो. आणि पुढं झाल्यावर कसं काय, मग मी त्यांना बोलून ठेवलं होतं की बाबा आर्या बाबा तू आहे, तिला काय कळत नाही, फर्स्ट टाईम ती जाते. आणि कॅम्प हा प्रकार मी म्हणजे फर्स्ट टाईमच, आधी कधी मी पण कधी हे केलं नव्हतं आणि लाईफमध्ये पहिल्यांदाच आला की बाबा मुलीला मी पाठवतोय. <laughs> म्हणजे असं कधी झालं नाही की मी कुठं पाठवले तिला आणि चार दिवस ती राहिले, म्हणजे इकडं माहेरी तिच्या गेल्यावर, आईच्या माहेरी गेल्यावरच काय असेल ते. तर पहिल्यांदा असं झालं की तिला मी पाठवलं आहे चार पाच दिवस, तिचा फोन नाही आला आणि ती रम रमली होती तिकडं, म्हणजे मजेत होती. <laughs> त्यामुळं मला तर असं वाटतं की असे कॅम्प होणं सारखं सारखं होणं गरजेचं आहे. त्यामध्ये बरेच मुलं मिक्सअप होतात, त्यांचे विचार मिक्सअप होतात, त्यांना एकमेकांच्या सानिध्यात राहिल्यामुळं बऱ्याच गोष्टी कळतात, कसं राहायचं आपल्याला, पुढं कसं जायचं आहे, किंवा का काही गोष्टी ज्या डेफिशियंट आहेत त्या कळतात. तर एक्सपेक्टेड आहे की पुढं पण अशा गोष्टी होतील आणि ह्याच्यामध्ये संख्या पण पुढं अजून वाढून जाईल. आणि मेन म्हणजे दत्ता कोष्टी सर होते, यांचं एवढं सहकार्य होतं, केव्हाही फोन किंवा त्यांच्याकडून कॉल यायचा, सर असं असं आहे, काय करायचं आहे किंवा तुमच्याकडून ह्या एक्सपेक्टेड आहे. तर वेळोवेळी त्यांनी आम्हाला सर काय तुम्हाला केव्हा वेळ आहे सांगा, त्याप्रमाणे पुढच्या गोष्टी होतील. तर हे जे गोष्टी घडत होत्या त्या फार व्यवस्थित होत्या आणि त्याचं नियोजन एक नंबर होतं. तर शेवट जो होतोय ते बघताना मग ते बरं वाटतं की बाबा बरं झालं आपण ह्या कॅम्पला पाठवलो आणि ठीक आहे, आपला वेळ असा हे गेलेला नाही, <laughs> म्हणजे गडबडीमध्ये का होईना व्यवस्थित झाला. ठीक आहे, चालेल. माझी.
दिवसांपूर्वी या कार्यक्रमाची माहिती मिळाली आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर. मग त्याच्यानंतर विचार केला की आता मेचा महिना आहे म्हटल्यानंतर मुलांना असं रिकामं सोडून म्हणजे काहीतरी वेळेचा उपयोग केला पाहिजे व्यवस्थित. मग एकदम मॅच झालं. मग त्यानंतर विचार केला की ठीक आहे आपण पाठवूच. आणि आर्यन हा कधी ह्याच्या आधी बाहेर राहिलेला नाही, पण तो स्वतःहून त्याला विचारल्यावर तू जाणार आहे का मगच मी पैसे भरणार असं म्हटल्यानंतर मी रेडी आहे म्हटला. मग तो स्वतःहून ज्यावेळी म्हटला त्यावेळी मग आपण पैसे भरले आणि कार्यक्रमाचं सगळं व्यवस्थित आत्ता इतक्या लोकांनी पॉझिटिव्ह फीडबॅक दिलेला आहे आणि तो खरंच I will also agree with all those feedbacks. असं काही वेगळं काही बोलायची गरज नाही, तेच तेच परत रिपीट होईल. पण एकदम छान व्यवस्थित झालं एक्झिक्युशन, वेगवेगळा एक्सपिरियन्स मिळाला पाण्यामध्ये खेळायचं किंवा
आर्चरी म्हणा किंवा वेगवेगळ्या भरपूर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत्या त्याच्यामध्ये. तर एकदम छान झालं आणि फोटोज बऱ्याच जण अप अपलोड करत होते. मॅडम पण I think upload केले असतील फोटो त्याच्यामध्ये. तो अपडेट येत होता सगळ्यांचा, तो छान होता. आणि ऑर्गनाईज केल्याबद्दल पण स्पेशल thanks to you. कमी झालीत पोरं, काय करायचं कसं करायचं, शेवटी आपण केलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे शेवट जो आहे तो महत्त्वाचा आहे.
त्या बाबतीत मॅडमचं सहकार्य
त्यामुळे thank you thank you madam. पस्तीस ते चाळीस मुलं लागतात, पण तरी पण तीसमध्ये आपण केलं, पण एक करणं महत्त्वाचं होतं आणि झालं. Thank you.
अ, सगळ्यात पहिली जर का म्हणजे ही कल्पना कुणाची असेल तर ती माझी आहे. कारण मी प्रत्येक वेळी माझ्या मुलांना ह्या कॅम्पला तर पाठवतेच, पण अ, विहानला मी सांगलीच्याही कॅम्पला पाठवलं होतं. सांगलीचा कॅम्प वीस दिवसांचा असतो मॅडम, एकवीस दिवसांचा, आणि तो ठरलेला कॅम्प असतो एक मे ते वीस मे पर्यंत.
एकवीस, हां हां.
आणि तिथे खूप ॲक्टिव्हिटीज होतात, जवळजवळ तीनशे मुलांचा तो कॅम्प आहे. आणि तिथे विहानला मी पाठवलं, त्यावेळी त्याची ती निगेटिव्हिटी वगैरे होती की मी नाही जाणार, मला नाही जायचं, कारण सगळे अननोन होते तिथे, म्हणजे कुणी स्कूलचे फ्रेंड्स पण नव्हते त्याचे. पण म्हटलं की तुला जायचंच आहे आणि गेलास तर तुला छान मजा येईल, घरात राहून तुला काहीच मिळणार नाही, पूर्ण एक महिना टी व्ही बघणं किंवा बाकीच्या गोष्टी काय करशील तेवढंच, किंवा आम्ही जेवढं फिरवू तेवढंच फिरणार, पण तू गेल्यावर तुला खूप छान वाटेल. पाहिजे तर तू तुझ्या मित्रांना अजून इन्सिस्ट कर किंवा त्यांना, अ, ते येतात का बघ. मग हो नाही हो नाही करत त्याचा एक स्कूल फ्रेंडच तयार झाला. म्हणजे आमचं काही कम्युनिकेशन नव्हतं झालं त्या स्कूल फ्रेंडशी आणि अ, विहानशी. आम्ही म्हणजे त्या स्कूल फ्रेंडच्या, अ, म्हणजे, अ, म-, मदर पॅरेंटनी ग्रुपमधनं चेक केलं की आपल्या शाळेतलं किंवा आपल्या, अ, मुलाच्या स्कूलमधलं क्लासमधलं कुणी येतं आहे का वगैरे, आणि तिथे त्यांना सिमिलर, अ, नंबर्स दिसले की ह्या ग्रुपमधले हे दोन सिमिलर नंबर आहेत. तर त्या मॅडम डॉक्टर आहेत, अ, मला वाटतं त्या डायटिशियन मॅडम आहेत. आणि त्यांनी मग, अ, ह्यांना कॉल केला की असं असं आणि माझाही मुलगा ह्या स्कूलमध्ये आहे आणि तुम्ही पाठवताय का. मग त्या मॅडमही निश्चिंत झाल्या आणि आम्हीही निश्चिंत झालो की चला कुणीतरी एक जण तरी ओळखीतलं आहे. आणि मग असं करून त्याचा तो पूर्ण एक, अ, वीस दिवसांचा कॅम्प झाला. त्याला जाताना म्हणजे थोडीशी निगेटिव्हिटी होती, पण येताना जेव्हा टाटा बाय बाय करायची वेळ आली, जसं आज आहे तसं, तर जवळजवळ तीन तास लागले त्याला बाय करायला. एवढे फ्रेंड्स बनले, एवढा ग्रुप झाला, एवढं सगळं छान झालं. आणि, अ, मॅडम जसं म्हणजे, अ, अरेंज करतात कॅम्प, तिथलाही तसाच कॅम्प होता. तिथलेही ते जे हेड होते, ॲडमिनिस्ट्रेटर होते, ते डे टू डे सगळे ॲक्टिव्हिटीज किंवा मुलांचे फोटोग्राफ्स, मुलांचे व्हिडिओज अपडेट करायचे. आणि, अ, म्हणजे तो ग्रुप असा फ्लडेड असायचा पेरेंट्सनी पण.
मला थोडंसं अशी एक शोकांतिका वाटते की आपल्या ग्रुपमध्ये असा फ्लड काही आला नाही पॅरेंट्सकडून. पॅरेंट्सनी सुद्धा म्हणजे आपल्या कमेंट्स वगैरे ग्रुपवरती दिल्या पाहिजेत की जेणेकरून ऑर्गनायझर जे असतात त्यांना लक्षात येतं की काय कमतरता आहे, काय केलं पाहिजे किंवा मुलांची काय मेंटॅलिटी आहे जी इतर कुणाशी ते शेअर नाही करू शकत, पण पेरेंट्सशी पटकन शेअर होऊ शकतं ते. आम्हाला ही भीती होती किंवा हे म्हणजे थोडंसं एक कॉम्प्लेक्स होतं की सगळे आनंदी होतील का, सगळं म्हणजे आपला जो मोटिव्ह आहे तो अचीव होईल का असं. आणि माझं असं होतं ना मॅडम की आपण पाच दिवसांचं करतोय आणि आपल्यापैकी जर कुणी नसेल तयार होत, ॲक्च्युली मी पण वर्किंग आहे, तर मी माझ्या मनात मी ठरवलं होतं, मी ॲक्च्युली ह्यांना पण ते सांगितलं नव्हतं की मी फ्रायडे सॅटर्डे संडे माझा वेळ काढणार आणि मी मुलांसोबत थांबणार, म्हणजे मुलांच्या प्रोटेक्शनसाठी किंवा मुलांना सिक्युअर ठेवण्यासाठी आपलं कुणीतरी असावं असं. पण जेव्हा मला समजलं की दत्ता गोष्टी सर पूर्ण वेळ थांबणार आहेत, तर खरंच हॅट्स ऑफ की तुम्ही थांबलात आणि मी निश्चिंत झाले की आपल्या मुलांसोबत कुणीतरी आहे. कसं एवढा मोठा कार्यक्रम कुणाच्या दृष्टीने वाटत असेल की हा छोटासा आहे, पंधरा वीसच मुलं आहेत किंवा काय म्हणजे फारसं काही नाही आहे, म्हणजे आपण पाठवलंय किंवा न पाठवणारे पण असं म्हणत असतील किंवा बाय बॅकएंडला ते म्हणतीलही की काय फार मोठं अचिव्हमेंट नाही, पण हे पण खूप मोठं अचिव्हमेंट आहे. ॲक्च्युली एवढं सगळं अरेंज करणं आणि ते सक्सेस करणं, कुठलाही गालबोट न लागता, कुठल्याही गोष्टींमधली निगेटिव्हिटी न घेता पालक आणि मुलं आपण सगळे इथून आनंदाने जाणार आहोत. खरंच ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्यामुळे मला शिवशरणार्थ प्रतिष्ठानला म्हणजे खरंच म्हणजे आभार मानावेसे वाटतात. आणि प्रत्येक वर्षी असे कॅम्प, मी तर म्हणेल की असे कॅम्प असंच नाही पण मुलांचं गेट टुगेदर होणं फार गरजेचं आहे. ही काळाची खूप गरज आहे. पालक आपण आपल्या विश्वात असतो, आपले फ्रेंड्स, आपले नातेवाईक, आपलं काय म्हणायचं की एक हे मिळत असतं आपलं एक मॉब मिळतो आपल्याला कुठेही कुठल्याही कार्यक्रमांमध्ये. पण अलीकडे अशी आपली अवस्था झाली आहे ना की आपण मुलांना घेऊनही जाऊ शकत नाही, कारण त्यांचं स्कूल असतं, म्हणजे स्कूल मिस करणं त्यांना शक्य नसतं. आणि स्कूल मिस झालं, एक दिवस जरी मिस झाला तर मॅडम I can understand की इथले सगळेच पालक हे मान्य करतील की एका दिवसाचं नुकसान किंवा एका दिवसाचं स्कूल मिस झाल्यानंतरचं जे बर्डन असतं मुलांवरती ते खूप मोठं असतं, ते भरून निघण्यास म्हणजे न निघणारं बर्डन असतं. त्यामुळे माझी मुलं सुद्धा कधीही एकही दिवस स्कूल मिस करत नाहीत. दोडे मॅडमनाही माहीत असेल की माझी मुलं म्हणजे विहानचं लिटरली एक किंवा दुसरा दिवस स्कूलमध्ये मिस होतो, म्हणजे पूर्ण वर्षभरातला. ते कधीही आजारी पडतायत वगैरे असं कधीही होत नाही. आणि हे म्हणजे ही खरी संपत्ती आहे की जी आपण कायमस्वरूपी म्हणजे त्याला म्हणजे हे केलं पाहिजे, म्हणजे ग्रो केलं पाहिजे. त्याला जे लागतं, म्हणजे एखादं झाड, एखादं रोपटं आपण असं लावून सोडून देतो असं अजिबात होत नाही. जर त्याची प्रॉपर केअर घेतली तरच ते ग्रो होतं, तरच ते फळ द्यायला लागतं. तर ही मुलं म्हणजे आपली संपत्ती आहे. म्हणजे मी फक्त म्हणजे वृष्णी आणि विहान हे माझे आहेत असं मी कधीच समजत नाही. इथे आलेली सगळी मुलं माझी आहेत आणि ही परिपूर्ण दृष्टीने मोठी व्हावीत असं माझं म्हणजे वैयक्तिक मत आहे. आणि त्यासाठी मी कायम म्हणजे तयार असेल की बोरीगिड्डे सरांना पण इन्सिस्ट करेल की हे करा नाही, हे करायचंय आपल्याला, तुम्ही म्हणजे लीड घ्या, त्याशिवाय होणार नाही. दुसरं, मला एक फक्त पालकांना कळकळीची अशी विनंती आहे की आज इतकं म्हणजे आपलं लाईफ थ्रेटन आहे किंवा एवढं धकाधकीचं आहे की कुणाच्याही लाईफमध्ये काही इन्सिडन्सेस होऊ शकतात. म्हणजे चांगल्या इन्सिडन्सेस आपण लक्षात नाही ठेवत, पण वाईट पण होत असतात. आमच्या म्हणजे अनुभवात अशा एक दोन इन्सिडन्स आल्यात की ज्याच्यामध्ये लहान लहान मुलं आहेत आणि त्यांची मदर पॅरेंट वगैरे ती म्हणजे अवे झाली आहे किंवा त्यांचं डिवोर्स झाला असेल किंवा एखाद्याचं ॲक्सिडेंटली त्या म्हणजे त्यांची एक्झिट झाली असेल लाईफमधून, तर त्या मुलांची मानसिकता सांभाळणं किंवा त्या मुलांना एक सेफ झोन करून देणं ही आपली गरज आहे, ही काळाची गरज आहे. आणि हे जे आहे हे सेफ झोन आहे असं मला वाटतं. मी सगळ्यांचा खूप वेळ घेतला आणि तुम्ही सगळ्यांना मला ऐकून घेतलं आणि काही बोलता बोलता थोडंसं कमी जास्त झालं असेल तर खरंच मी मनापासून माफी मागायलाही मागे पाहणार नाही. आणि तुम्ही सगळ्यांनी बोरीगिड्डे सरांवरती, Shivsharnarth प्रतिष्ठानवरती, नकाते मॅडमवरती विश्वास टाकून मुलांना इथे पाठवण्याचं जे धाडस घेतलंय आणि जे पालक मागे राहिलेत आणि त्यांनी न पाठवण्याचा निर्णय घेतलाय तर कृपा करून त्यांनाही इन्सिस्ट करा की हे खरंच गरजेचं आहे आपल्यासाठी. कसं आहे, काही बजेट आपण आपल्या मुलांसाठी राखून ठेवलाच पाहिजे. माझ्या वडिलांनी एक छोटीशी गोष्ट मला लहानपणी सांगितलेली की एक फूल असतं, ते फूल आपल्याला म्हणजे मिळत असतं, त्या फुलातल्या पाकळ्या ज्या असतात त्या सगळ्या पाकळ्या आपल्या नसतात. प्रत्येक पाकळी कुणाच्या तरी साठी आपण जपली पाहिजे आणि ती पाकळी त्याला देता आली पाहिजे. एवढं तुम्ही मोठे, एवढे दानशूर व्हा, तुम्हाला नक्कीच आयुष्यात काही कमी पडणार नाही. ही त्यांची जी शिकवण आहे ती खरंच आज मला म्हणजे मी खूप सॅटिस्फाईड आहे की मला त्यांनी ते शिकवलंय किंवा कमीत कमी पैशांमध्ये पण तुम्ही खूप आनंदी जीवन जगू शकता आणि तुमच्या कमी पैशातला एक छोटासा म्हणजे फुलाची पाकळी दुसऱ्यांना देण्याचं जे धाडस किंवा जे दानशूर वृत्ती तुम्ही शिकणार आहात तीच खरी तुमची म्हणजे आनंदी वृत्ती तुमची जपणारी असते. आणि मुलांनाही आपल्याला हेच शिकवायचंय की टीम वर्क खूप महत्त्वाचं असतं. धन्यवाद.
कोरिओग्राफर बोलवतो आणि ते कोरिओग्राफर आठ आठ दहा दहा दिवस कोरिओग्राफी करतात प्रत्येक लग्नामध्ये वगैरे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असतं. पण इथं आपण चॅलेंजेस, मुलांना चॅलेंजेस देतो आणि You won't believe, मुलं इतक्या प्र छान प्रकारे ते चॅलेंजेस ॲक्सेप्ट करतात आणि त्या चॅलेंजेसला पुरेपूर पूर्ण पडतात. प्रत्येक ग्रुपमधले एक.